न्यू हायस्कूल ठीकपुर्ली येथे वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात, तर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व विविध गुणदर्शन कार्यक्रमांचे आयोजन. राधानगरी तालुक्यातील ठीकपुर्ली येथे एकोणीसशे एक्क्याण्णव साली शहीद भगतसिंग शिक्षण विकास संस्थेने सुरू केलेल्या न्यू हायस्कूल ठीकपुर्ली या माध्यमिक शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चौतीसावा वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. तीन दिवसीय क्रीडा महोत्सवामध्ये शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. शालेय जीवनात खेळ अत्यंत महत्त्वाचे असतात. खेळ केवळ शारीरिक फायदेच वाढवत नाहीत, तर मानसिक स्वास्थ्याचे प्रमाण देखील वाढवत असतात. खेळाचे प्रयोग मुलांच्या मनाच्या तणावाची क्षमता कमी करतात व अभिनव कल्पना शक्तींचा विकास वाढवतात, असे मत शाळेचे मुख्याध्यापक बाळासो ज्योतिराम भराडे सर यांनी मांडले व विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. शाळेच्या क्रीडा स्पर्धेमध्ये निरनिराळ्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये कबड्डी, खो खो, रिले व वैयक्तिक क्रीडा गेमचा समावेश होता. स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थित संस्थेचे उपाध्यक्ष विजय चौगले, खजानी शिवाजीराव कांबळे, शाळेचा शिक्षक स्टाफ व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. क्रीडा महोत्सवासोबतच पारितोषिक वितरण समारंभ व विविध गुणदर्शन कार्यक्रमांचे आयोजन केले असून बुधवार दिनांक एक जानेवारी व दोन जानेवारी रोजी हा कार्यक्रम सायंकाळी साडेसहा वाजता शाळेच्या पटांगणात पार पडणार आहे. न्यू हायस्कूलमध्ये आज रोजी पाचवी ते दहावीच्या नऊ तुकड्यांमध्ये एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी शिकत असून यामध्ये विद्यार्थी संख्या एकशे सत्तर तर विद्यार्थिनींची संख्या दोनशे अठरा आहे. या माध्यमिक शाळेत प्रतिवर्षी विविध स्पर्धा परीक्षांचे सुयोग्य नियोजन व मार्गदर्शन केले जात असून इयत्ता दहावीचा गुणवत्तापूर्ण निकाल व मुलांच्या सर्वांगीण विकासासाठीचे सर्व प्रयत्न केले जातात. म्हणूनच ठीकपुर्ली व ठीकपुर्ली पंचक्रोशीतील मुलांचा ओघ हा न्यू हायस्कूलमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी लागलेला असतो. गेल्या तेहतीस वर्षांमध्ये संस्थेचे पदाधिकारी व शिक्षक स्टाफ यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे शाळेला नावलौकिक आणि वैभव प्राप्त झालेला आहे. Bureau report, Shahu news, Maharashtra.
सालाबादप्रमाणे आमच्या शहीद भगतसिंग शिक्षण विकास संस्थेच्या न्यू हायस्कूल ठीकपुर्ली या माध्यमिक शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे क्रीडा महोत्सव गेले तीन दिवस झाले सुरू आहेत. आज या क्रीडा महोत्सवाचा शेवटचा दिवस, फायनल मॅचेस चालू आहेत. या क्रीडा महोत्सवामध्ये आमच्या शाळेतील विविध खेळाडू अगदी हिरिरीने भाग घेतात आणि तालुका, जिल्हा, राज्य लेवलपर्यंत त्या ठिकाणी त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं असतं. आणि याबरोबरच शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण सर्व स्पर्धांचा निकाल, बौद्धिक स्पर्धांचा निकाल सुद्धा या ठिकाणी आम्ही लावण्याचा चांगला प्रयत्न करतोय आणि असंच या ठिकाणी आम्ही उत्तुंग यश मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील राहू.